Tech lesson आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचे प्रमोशन कशा पद्धतीने करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोम ओपन करूया. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपण स्टुडंट मॉड्यूल वर जायचं आहे. UDISE plus student module, हे बघा sdms.udiseplus.gov.in. या ठिकाणी गेल्यानंतर आपण या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट करूया, महाराष्ट्र. त्यानंतर गो बटनावर क्लिक करूया. त्यानंतर इथं लॉग इनसाठी आलेलं आहे बघा. आपण आपल्या शाळेचा UDISE code टाकायचा आहे. त्यानंतर त्या शाळेचा UDISE प्लसचा स्टुडंटचा पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. या ठिकाणी लॉग इन करूया. कॅपचा टाकून लॉग इन बटनवर क्लिक करतोय. या ठिकाणी आपण जायचं आहे 2024-25, इथं क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर हे क्लोज करूया. क्लोज केल्यानंतर आपण जायचं आहे सर्वप्रथम या ठिकाणी बघा स्कूल डिटेल ग्रेड वाईज या ठिकाणी 2024-25 मध्ये विद्यार्थी आलेले नाहीत, हे प्रमोट करायचे आहेत तेव्हा आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतील. मग आपण जाऊया प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये, क्लिक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण जायचं आहे गो या बटनावर क्लिक करूया. त्यानंतर जायचं आहे आपण सिलेक्ट क्लास, पहिलेचा वर्ग निवडूया. त्यानंतर सिलेक्ट सेक्शन म्हणजे तुकडी निवडूया आणि गो बटनावर या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर खाली आलेलं आहे बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं आणि त्यांची माहिती भरायची आहे आणि अपडेट कशा पद्धतीने करायचं ते बघूया. तर या ठिकाणी हे क्लोज करूया म्हणजे व्यवस्थित दिसायला लागेल. आता बघा ह्या विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे. प्रोग्रेशन स्टेटस सिलेक्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण प्रमोशन विथ एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा देऊन प्रमोट केलेलं आहे. Not passed repeater, हे पास झालेलं नाही, रिपीटर आहे. असं कोणतं शेरा द्यायचा तर ते आपण ठरवायचं आहे. प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन म्हणजे एक्झाम न घेता प्रमोट केलेलं आहे, किंवा डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन म्हणजे या ठिकाणी एक्झामिनेशन न घेता डिसकंटिन्यू त्याला केलेलं आहे. पण आपण हे ऑप्शनपैकी सर्वप्रथम ऑप्शन प्रमोटेड विथ एक्झामिनेशन हे ऑप्शन आपण निवडायचं आहे. क्लिक करूया त्याच्यावर. त्यानंतर आपण मार्क या ठिकाणी विद्यार्थ्यांचे भरायचे आहे मागील वर्षाचे म्हणजे 23-24 या वर्षाचे. तर आपण या विद्यार्थ्याचे मार्क भरूया. त्यानंतर या विद्यार्थ्याचे number of days school attendant या ठिकाणी अटेंडंट दिवस आहेत ते भरायचे आहेत या ठिकाणी विद्यार्थ्याचे. त्यानंतर स्कूलिंग स्टेटस काय आहे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. स्टडिंग इन सेम स्कूल, याच शाळेत शिकत आहे का, किंवा लेफ्ट स्कूल विथ TC किंवा दाखला घेऊन दुसऱ्या शाळेत गेलेले आहे का. तर आपण हा विद्यार्थी या शाळेत शिकत असल्यामुळे आपण या ठिकाणी स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन निवडूया. त्यानंतर क्लास सेकंड सेक्शन या ठिकाणी सेक्शन निवडूया म्हणजे तुकडी. आणि त्यानंतर आपण जायचं आहे अपडेट या ऑप्शनवर क्लिक करूया.
अशा पद्धतीने student detail updated successfully, okay या बटनावर क्लिक करूया. हा विद्यार्थी अपडेट झालेला आहे. या ठिकाणी डन बटन आलेलं आहे. तर आता पुढील विद्यार्थी आपण घेऊया. अशा पद्धतीने एक एक विद्यार्थी आपण प्रमोट करायचे आहेत. मार्क भरूया, त्यानंतर 1000 दिवस, त्यानंतर या ठिकाणी ही विद्यार्थिनी दाखला घेऊन गेलेले आहे म्हणून left school with TC with या ठिकाणी म्हणूया. आणि या ठिकाणी तुकडी, या ठिकाणी बघा left school without with TC म्हणलेले आहेत असल्यामुळे या ठिकाणी तुकडीसाठी आपल्याला ऑप्शन आलेलं नाही आणि या ठिकाणी अपडेट करूया. ओके बटनावर क्लिक करूया. जर काही दुरुस्ती करायची असल्यास आपण पुन्हा या ठिकाणी अपडेट करू शकता. या पद्धतीने काही चूक झाल्यास या पद्धतीने पुन्हा आपण अपडेट करू शकता. या ठिकाणी समजा ही सेम स्कूलमध्ये असेल तर अपडेट करू शकता या पद्धतीने. हे बघा, प्लीज सिलेक्ट प्रमोटेड, तर या ठिकाणी तुकडी निवडून परत अपडेट करायचं आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने. परंतु ही विद्यार्थी दाखला घेऊन गेलेला आहे म्हणून आपण या ठिकाणी लेफ्ट स्कूल विथ TC करूया. ओके, अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून घेऊया. मी आता सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून घेतो. आता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे, परंतु या शाळेमध्ये 11 विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी आपण क्लिक करूया, पुढे या ठिकाणी जाऊया. हा 11वा विद्यार्थी आहे, याला आपण या ठिकाणी अशा पद्धतीने माहिती भरून घ्यायची आहे. याची टॅब बटन द्यायचं आहे, ॲरो बटन खालचा, त्यानंतर ॲरो बटन, त्यानंतर अपडेट वर टॅब बटन दिल्यानंतर अपडेटवर गेल्यानंतर एंटर बटन विदाऊट माऊसने या पद्धतीने परत एंटर, अशा पद्धतीने. तर आपण खात्री करून घ्यायची आहे मित्रांनो या ठिकाणी की सर्व विद्यार्थी योग्य पद्धतीने आपण अपडेट केले की नाही. जो विद्यार्थी दाखला घेऊन गेला असेल त्याचं बरोबर ऑप्शन निवडलेलं आहे की नाही या ठिकाणी आपण खात्री करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने सर्व विद्यार्थी अपडेट केल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी जायचं आहे, या टॅबवर फायनलाइज या ठिकाणी क्लिक करूया. या ठिकाणी 11 विद्यार्थी आहेत, प्रमोटेड विथ एक्झामिनेशन 11 विद्यार्थी आहेत, टोटल 11 विद्यार्थी आहेत. या ठिकाणी योग्य असल्याची खात्री केल्यानंतर कन्फर्म बटनावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर progression activity of all student of class first and section A has been successfully completed, तर ओकेवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हे कंप्लीट झालेले आहेत.
आता यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे एडिट करता येणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी इयत्ता आपण निवडायची आहे. या ठिकाणी जाऊन सिलेक्ट ऑप्शन, नंतर गो बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व विद्यार्थी आलेले आहेत, हे सुद्धा आपण प्रमोट करूया. या पद्धतीने एक विद्यार्थी ऑलरेडी प्रमोट केलेला होता या ठिकाणी दुसरा विद्यार्थी घेऊया. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थी अपडेट केल्यानंतर पुन्हा खात्री करून घ्यायची आहे आपण योग्य ऑप्शन निवडलेला आहे का, विद्यार्थ्यांचे मार्क बरोबर भरलेले आहेत का, त्यानंतर विद्यार्थ्यांचे हजर दिवस भरलेले आहेत का, त्यानंतर स्कूलिंग स्टेटस बरोबर आहे का, दाखला घेऊन गेला की त्या शाळेत शिकतोय ते ऑप्शन या ठिकाणी आहेत, ते निवडायचे आहेत योग्य. आणि त्यानंतर या ठिकाणी अपडेट करायची, जर त्या शाळेत असेल तर तुकडी निवडायची आहे या पद्धतीने. त्यानंतर अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर सर्व विद्यार्थी या ठिकाणी स्टेटस येईल डन डन डन. आणि या पद्धतीने योग्य माहिती भरल्यानंतर आपण शेवटचं फायनलाइज करायचं आहे. हे फायनलाइज केल्याशिवाय वर्ग अपडेट होणार नाही. या ठिकाणी आपण फायनलाइज करूया. या ठिकाणी 9 विद्यार्थी आहेत, 9 टोटल 9. कन्फर्मवर क्लिक करूया. ओके, अशा पद्धतीने आपण हे विद्यार्थी माहिती भरायची आहे. आणि आपण स्कूल डॅशबोर्डवर जाऊया. विद्यार्थी यायला या ठिकाणी थोडा उशीर लागेल. पूर्ण फायनलाइज केल्याशिवाय या ठिकाणी फायनलाइज प्रोग्रेशन या ठिकाणी क्लिक केल्याशिवाय की आपला पूर्ण वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी तर आपण प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये क्लिक केल्यानंतर व्ह्यू समरी बघूया. या ठिकाणी बघा आलेले विद्यार्थी, हे बघा जे विद्यार्थी स्टडिंग स्कूलिंग डिटेल या ठिकाणी विद्यार्थी जर लेफ्ट झाला असेल, त्या शाळेतून दाखला घेऊन गेला असेल तर असा ऑप्शन येतं, हे लक्षात घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हे विद्यार्थी आहेत ते आपण अपडेट केलेले नाही म्हणून हे रेड कलरमध्ये आपल्याला दिसत आहेत, पेंडिंग दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण अपडेट करून घेऊया आणि पुढील प्रोसेस बघूया. आता या ठिकाणी गो बटनावर क्लिक करूया. बघा या ठिकाणी सर्व इयत्ता झालेल्या आहेत. या ठिकाणी पाचवीचा वर्ग नसल्याने, पाचवीचा वर्ग आहे परंतु पाचवीला विद्यार्थी नसल्याने या ठिकाणी तुकडी आलेली दिसत नाही आपल्याला. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थी आपण आता प्रमोट केलेले आहे. आपण जाऊया प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये आणि व्ह्यू समरी बघायची आहे. या ठिकाणी बघा सर्व विद्यार्थ्यांचे अपडेशन झालेले आहे. तर हे विद्यार्थी आहेत ते पेंडिंग दाखवत आहे. आपण बघूया पुन्हा. हे पेंडिंग दाखवण्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपण काय केलं नाही, तर जाऊया पुन्हा गो या बटनावर.
इयत्ता चौथीचं बाकी होतं, गो बटनावर क्लिक करूया. तर बघा हे अपडेट केलेले आहेत, परंतु आपण या ठिकाणी फायनलाइज केलं नव्हतं. क्लिक करूया, 8 विद्यार्थी, ओके, कन्फर्म, ओकेवर बटन क्लिक करूया. त्यानंतर आपण जायचं आहे पुन्हा आणि या ठिकाणी बघा व्ह्यू समरीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन झालेले आहे. बघा सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर पुन्हा आपण आता जाऊया प्रोग्रेशन अँड ॲक्टिव्हिटी इथं आणि प्रोग्रेशन समरी सिलेक्ट सेक्शन wise आपण क्लिक करूया. तर या ठिकाणी बघा पहिलीचं फायनलाइज झालेले आहे वर्ग, हे सेक्शन आहेत म्हणजे तुकडी आणि फायनलाइज झालेले आहेत. तर या पद्धतीने आपण इथं जाऊन पुन्हा बघू शकता, काही राहिलं असल्यास अपडेट करायचं तर करू शकता, परंतु फायनलाइज केल्यानंतर याच्यात बदल करता येणार नाही हे लक्षात घ्यायचं आहे. आपण पुन्हा या ठिकाणी जाऊया आणि व्ह्यू समरी या ठिकाणी आपल्याला टोटल दिसत आहे अशा पद्धतीने, बरोबर. तर फायनलाइज प्रोग्रेशन या टॅबवर अंतिम फायनलाइज करायचं आहे. वर्ग विद्यार्थी अपडेट केल्यानंतर, वर्ग फायनलाइज केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशनवर क्लिक करायचं आहे. क्लिक करूया. इथं आपल्याला सूचना दिलेल्या आहेत, हे काळजीपूर्वक वाचायचे आहे या ठिकाणी आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथं बघा इथं चेकबॉक्स आहे, चेकबॉक्सवर चेक केल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटनावर येऊन क्लिक करायचं आहे. क्लिक करूया. School progression finalize for academic year 2003 and 2004. Okay बटनावर क्लिक करूया. हे बघा अशा पद्धतीने हे आलेले आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. School progression has been finalize by UDISE code इथं दिलेला आहे आणि फायनलाइज डेट या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण फायनलाइज करून घ्यायचं आहे. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडलेला असणार, तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि Tech Lesson channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.